नमस्कार. आज आपण ए एन एन न्यूज नेटवर्कमधल्या काही निवडक बातम्यांवर जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच.
राज्य, देश, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडी आहेत. अ, हवामान, सरकारी योजना, आंतरराष्ट्रीय संबंध या सगळ्याचा आढावा घेऊया.
बरोबर. आणि या बातम्या वरवर जरी वेगवेगळ्या वाटल्या तरी त्यांचे एकमेकांशी काय संबंध आहेत ते समजून घेणं महत्वाचं ठरेल.
चला तर मग सुरुवात करूया महाराष्ट्रातल्या हवामानापासून.
<laughs>
राज्यात अ, अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा आहे.
हो, मी पण ऐकलं.
विशेषतः वाशिम, अमरावती, यवतमाळ इथे तर ऑरेंज अलर्ट आहे.
हं,
म्हणजे प्रशासनाला आणि लोकांनाही तयारीत राहावं लागेल.
अगदी.
पुणे, मुंबई, कोकण, विदर्भ इथेही जोर कायम राहणार आहे असं दिसतंय.
हो, आणि याचा परिणाम लगेच दिसतोय बघा. गोदावरीची पाणी पातळी वाढलीय.
अच्छा.
नदीला पूर आलाय.
हं.
त्यामुळे मग प्रशासकीय यंत्रणा पण सतर्क झालीय. हे दरवर्षीचंच आहे म्हणा, पण तरीही पावसाळ्यात नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन किती महत्वाचं आहे हे पुन्हा जाणवतं.
बरोबर. इशारा तर मिळतो, पण जमिनीवरची तयारी ती महत्वाची.
नक्कीच, तीच खरी कसोटी असते.
नक्कीच. बरं, निसर्गाच्या या आव्हानानंतर एका चांगल्या बातमीकडे वळूया का?
हो, जरूर.
ट्रक चालकांसाठी अहमदाबादमध्ये आपलं घर नावाची एक सुविधा सुरू झाली आहे.
अरे वा!
म्हणजे जे चालक दिवसरात्र मालवाहतूक करतात, रस्त्यावर असतात, त्यांना थोडा आराम, सुरक्षितता मिळावी यासाठी ही योजना आहे. हे ऐकून खरंच बरं वाटलं.
हो ना, ही खूप चांगली गोष्ट आहे. ही केवळ एक सुविधा नाहीये खरं तर.
हां.
आपल्या अर्थव्यवस्थेचा हो कणा आहेत ना हे ट्रक्स लोक, त्यांच्या कामाची एक प्रकारे दखल आहे, पोचपावती आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. लॉजिस्टिक क्षेत्रासाठी हे महत्वाचं पाऊल आहे.
निश्चितच. याने फक्त चालकांना आराम नाही मिळणार, तर त्यांची कार्यक्षमता सुधारेल आणि मग मालवाहतूक पण सुरळीत व्हायला मदत होईल.
हम्म.
खरं तर अशा योजना देशभर कशा नेता येतील याचा विचार व्हायला हवा आता.
खरे, विचार करायला लावणारा मुद्दा आहे या. आता जरा आंतरराष्ट्रीय घडामोडींकडे बघूया.
हो.
भारताने संयुक्त राष्ट्र महासभेत अफगाणिस्तानवर एक ठराव होता, त्यावर मतदानापासून दूर राहण्याचा निर्णय घेतलाय. या भूमिकेमागे काय असू शकतं, काय वाटतं?
ही भारताची भूमिका खूप विचारपूर्वक घेतलेली दिसते.
हम्म.
ही एक प्रकारची तारेवरची कसरत आहे.
अच्छा, कशी?
म्हणजे बघा, एकीकडे अफगाणिस्तानातले जे सामान्य लोक आहेत त्यांच्यासाठी मानवतावादी मदत चालू ठेवायची, अन्न, औषधं आणि त्यांची क्षमता बांधणी म्हणजे स्किल डेव्हलपमेंट वगैरे, त्यावर भर द्यायचा.
बरोबर.
पण दुसरीकडे तालिबान शासनाशी थेट संबंध न ठेवता त्या भागातलं स्थैर्य कसं टिकवायचं हे आव्हान आहे.
हम्म. म्हणजे मदत करायची पण अंतर ठेवून.
अगदी. यातून भारताची परराष्ट्रनीती किती म्हणजे अनेक स्तरांवर विचार करून ठरवली जाते ते दिसतंय. अफगाणिस्तानशी आपले ऐतिहासिक संबंध पण आहेत आणि आता जागतिक समीकरणं पण बदलली आहेत. त्या सगळ्याचा विचार यात आहे.
हम्म. परराष्ट्र धोरणानंतर संरक्षण क्षेत्राकडे येऊया.
इथे एक चांगली बातमी आहे.
ओके.
ऑपरेशन सिंदूर म्हणून काहीतरी होतं, त्याच्या यशामुळे भारतीय बनावटीच्या संरक्षण उत्पादनांना जगात मागणी वाढली आहे.
अरे वा, ही तर मोठी बातमी आहे.
हो, आणि संरक्षण मंत्री पण म्हणाले की भारत आता संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर होतोय, म्हणजे स्वतःच्या गरजा स्वतः पूर्ण करण्याच्या दिशेने वेगाने पुढे जातोय.
अगदी. हे भारताच्या आत्मनिर्भर भारत धोरणाला एकदम बळकटी देणार आहे. संरक्षण साहित्याची निर्यात वाढणं हे फक्त आर्थिक नाही, तर काय म्हणतात त्याला, सामरिकदृष्ट्या पण महत्वाचं आहे.
नक्कीच.
आणि याच धोरणाला जोडून अर्थव्यवस्थेबद्दल बोलायचं झाल्यास, आपल्या अर्थमंत्र्यांनी नुकतीच B R I C S देशांची बैठक झाली ना?
हो, झाली.
म्हणजे ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका. या बैठकीत भारताची आर्थिक लवचिकता, म्हणजे अर्थव्यवस्था कशी टिकून आहे, आणि सर्वसमावेशक बहुपक्षीयवाद, म्हणजे अनेक देशांनी एकत्र येऊन जागतिक समस्यांवर तोडगा काढणं, यावर त्यांनी भर दिला.
म्हणजे?
व्यापार निर्बंध किंवा इतर आर्थिक आव्हानं येतात, त्यांना तोंड देण्यासाठी भारत पायाभूत सुविधांवर आधारित विकास करतोय, हे त्यांनी स्पष्ट केलं.
अच्छा, म्हणजे संरक्षण आणि अर्थव्यवस्था हे दोन्ही मुद्दे भारताच्या जागतिक पातळीवरच्या स्थानासाठी महत्त्वाचे आहेत.
अगदी बरोबर, दोन्ही एकमेकांना पूरक आहेत.
बर, आता राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरून थोडं स्थानिक पातळीवर येऊया. पिंपरी चिंचवडच्या प्रस्तावित सुधारित शहर विकास आराखड्यावर विधानसभेत चर्चा झाली.
हो, आणि त्यात एक महत्वाचं आश्वासन शासनाने दिलंय की या आराखड्यात शेतकऱ्यांवर किंवा जे मूळ भूमिपुत्र आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही.
काय? हम्म, हे महत्वाचं आहे.
हो, म्हणजे विकास करताना स्थानिकांचं हित आणि शहराची गरज यात समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
बरोबर.
आणि याचबरोबर पिंपरी चिंचवड स्थायी समितीने काही नेहमीच्या पण महत्वाच्या कामांना मंजुरी दिली आहे. दिव्यांग व्यक्तींचं सर्वेक्षण आहे, नाले सफाई, वृक्षारोपण.
अच्छा, म्हणजे दैनंदिन कामांना पण गती दिली जाते.
हो, मोठी राष्ट्रीय धोरणं आणि मग त्यांची स्थानिक पातळीवरची अंमलबजावणी हा त्याचाच भाग आहे.
तर आज आपण बऱ्याच विषयांना स्पर्श केला, हवामानापासून ट्रक चालकांच्या योजनेपर्यंत, मग अफगाणिस्तानबद्दल भारताची भूमिका, संरक्षण, अर्थव्यवस्था आणि स्थानिक विकास.
हो, या सगळ्या वेगवेगळ्या वाटणाऱ्या बातम्यांमधून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते. स्थानिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी या खरं तर एकमेकांपासून वेगळ्या नाहीयेत.
हम्म.
त्यांचा एकमेकांवर परिणाम होत असतो. आणि आजच्या या चर्चेतून एक विचार मनात येतोय.
काय?
आपण एका बाजूला राष्ट्रीय स्तरावर आत्मनिर्भरता साधायचा प्रयत्न करतोय, बरोबर?
हो.
आणि अ, त्याचवेळी आंतरराष्ट्रीय स्तरावर बहुपक्षीय वादावर, म्हणजे सगळ्यांनी मिळून काम करण्यावर भर देतोय. तर हे करताना स्थानिक पातळीवरच्या लोकांच्या गरजा आणि त्यांच्या विकासाचा समतोल नेमका कसा साधला जातो यावर विचार करायला हरकत नाही.